चला तर मग आपण आज ओल्या नारळाच्या चवापासून पोळी तयार करून घेऊ. खोबरा, ओलं खोबरे त्याच्यापासून तयार केलेली पोळी आहे. त्याच्यामध्ये खवा आणि गरा टाकून त्याचं पुरण तयार केलं होतं, गूळ टाकून, वेलची, बडीशेप टाकून आणि त्याच्यापासून ही पोळी तयार केलेली. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खोबऱ्याच्या पोळ्या करून दाखवत आहे. आता हे ओलं खोबरं खवून घेतले आणि किसून त्याला ना मिक्सरमधून काढून घेतले. आता हे तुपामध्ये भाजायले बरं का मी. ह्याच्यामध्ये थोडा गरा आणि हे पेढे आहेत माझ्याकडं, खव्याच्या स्वरूपामध्ये मी पेढे टाकायले बरं का. हे पेढे तुम्ही खवा पण टाकू शकता बरं का. आणि गरा थोडा भाजून ह्याच्यामध्ये भिजवून घेणार आहे. चांगला गरा भाजणार आहे आणि परत ह्याच्यामध्ये टाकून भिजवून घेणार आहे. म्हणजे अर्ध्या घंट्यानी पोळ्या चांगल्या होत्या त्याच्या. आता हे खवा आहे, हे नारळ आहे ना, चांगलं शिजू देते ह्याला. चांगलं हे शिजून परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर आणि खवा बरोबर टाकते. साखर, खवा आणि गरा हे बरोबर टाकते. चांगलं घट्ट करायचं बरं का, जसं आपलं पुरण असते ना तसं घट्ट करायचं आणि परत त्याची पोळी करायची. आता हे बघा, हे गरा आहे बघा, हे गरा चांगला भाजणार आहे आणि हे अर्धा वाटी गरा आहे, चांगला भाजून भिजवून परत त्याला ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. असंही मिक्स केलं असतं पण ते भाजावं लागेल ना, कच्चा लागेल. आता हे चांगलं भाजून घेते आणि गरा पण भाजते मोकळा तुपामध्ये. आता हे बघा चांगला भाजून घेतले बरं का हे. आता ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटी खवा गरा आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून हे चांगलं शिजवून घेते. आता ह्याच्यामध्ये शिऱ्यासारखं करायचं आपल्याला जाड जाड आणि चांगलं शिजवून घ्यायचं त्याला. ते चांगलं शिजवूनच परत त्याच्यामध्ये मिक्स करायचे. कुण्या कुण्या गऱ्याला जास्त पाणी लागते बरं का. आता ह्याला एक वाटीला, अर्धे वाटीला एक वाटी पाणी टाकले तरी सुद्धा कमी झाले, आणखीन मला ह्याच्यात पाणी टाकावं लागेल थोडं. आता हे चांगलं शिजलं की ह्याच्यामध्ये खवा हे आणि खोबरं मिक्स करायचं. आता हो का ह्याच्यामध्ये हे गरा चांगला जाड झालाय. आता ह्याच्यामध्ये हे खोबरं टाकले. मी गुळाच्या आणि थोड्या साखरेच्या करणार आहे बरं का, नुसत्या साखरेच्या करणार नाही. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि हे मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये ही खवा टाकते. हो का, ही खवा टाकायला.
खवा म्हणजे माझ्याकडे पेढे होते म्हणून टाकले, तुम्ही खवा मागवून टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून ह्याला आणखीन शिजवायचं. आता ह्याच्यात ना वेलची पूड टाकली, ही साखर टाकली अर्धा वाटी आणि एक वाटी गूळ टाकला. अंदाजाने टाका, तुमच्याकडे कसं गूळ खाते तसं. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि ह्याला चांगलं शिजवते. आता पोळ्यासाठी का मैद्याच्या चाळणीनं गव्हाचं पीठ चाळले, ह्याच्यामध्ये मोहनासाठी तेल टाकायचे थोडं गरम करून आणि मीठ टाकायचं चवीपुरतं, म्हणजे तिंबून ठेवायचे. आता हे बघा, हे चांगलं जाड व्हायला बरं का, आणखीन शिजवावं लागेल ह्याला. आपलं पुरण कसं असते ना तसं शिजवायचं. आणि गरा टाकलेला आहे, हे मोकळं होते बरं, थोडं गार झालं की मोकळं आणि जाड होते. परत त्याच्या पोळ्या करायच्या. ह्याच्यामध्ये गूळ आणि साखर टाकली, कलर छान आलाय बघा. थोडं जायफळ, वेलची, गूळ, साखर आणि तुपात भाजले बरं हे सगळं. आता हे चांगलं जाड होतंय, खवा पण टाकलेला आहे. जाड झालं की मग त्याच्या पोळ्या करायच्या. गार व्हावं लागेल ना ह्याला, आणखीन चांगलं शिजवावं लागेल ह्याला. आता हे चांगलं शिजू देते आणि ह्याला गार करते एका ताटामध्ये, परत तुम्हाला दाखवते पुरण करताना. आता हे पीठ चांगलं असं तिंबून घेतलं हो का, पोळीच्या पिठासारखं चांगलं तिंबले आणि पातळ तिंबायचं बरं का. ह्याच्यामध्ये तेल टाकलाय, तेल मीठ टाकून मैद्याच्या चाळणीने पीठ चाळून ते केले. आता हे चांगलं शिजू देते आणि गार झाल्यानंतर पोळ्या करायला सुरू करते. आपल्याला पोळीला तूप लावून खायचं तूप लावून खायचं, तेल लावून खायचं तेल लावून खायचं, जसं खायचं तसं खायचं. आता हे बघा किती छान झाले हो का, घट्ट होत आले हो का, पुरणासारखं घट्ट होत आले. थोडं गरम आहे. आता ह्याला ना मी थोडं फॅन खाली ठेवते आणि परत मी पोळी करताना तुम्हाला दाखवते. आता बघा किती छान सुरेख झालंय, कलर किती छान आलाय. गूळ घातला ना याच्यामध्ये, थोडी बडीशेप टाकायची, थोडं जायफळ टाकायचं आणि थोडी वेलची पूड टाकायची. जायफळ, बडीशेप, वेलची पूड टाकली की ह्याची पोळी खूप टेस्टी लागते बरं का. तुम्ही वरून तूप लावा नाहीतर तुपाबरोबर खावा, आपली आपली आवड आहे. पण वरून तूप लावून एकदम क्रिस्पी केली ना तर ती छान लागते बरं का. आता हे गार झाल्यानंतर पोळी करताना तुम्हाला मी दाखवते. आता हे बघा पोळीसारखं असं वाटी तयार केली आणि हे बंद करून ह्याची पोळी लाटायची. पुरणाची पोळी कसं आपण लाटतो ना त्याप्रमाणे लाटायची. पिठी लावायची, का पिठी घेतली लावायला. आणि ना पिठी जर नाही लावायची असली तर तुम्ही प्लॅस्टिक शीटवर सुद्धा करू शकता बरं का, त्याच्यावर पण छान होते. पण वरून खालून चिटकून येईल म्हणून मी पिठी लावणार आहे. आणि आता हे तवा गरम ठेवलाय बघा. आता ह्याची पोळी लाटून दाखवते. मी एका हाताने करायला म्हणून मला पोळी लाटलेली दाखवता येत नाही. पुरणाच्या पोळीसारखी पोळी लाटायची. आता हे बघा पोळीसारखी पोळी लाटली आणि ह्याच्यावर टाकली तव्यावर. तवा चांगला गरम झाला आहे बरं का. हो का, पोळीसारखी पोळी लाटायची. तुम्हाला जाड पातळ कशी करायची तशी करायची. आता हो का ही भाजली इकडून, आता इकडून टाकते मी असे करून. हो का, बघितलं का किती छान भाजली.
तुम्हाला तेल लावायचं तेल लावा, तूप लावायचं तूप लावा. मी पण तेल लावायले बरं का, वरून तूप लावून खाणार नाही, हेच क्रिस्पी करणार आहे तेलची सारखं. आपण तिळाची पोळी कशी करतो त्याला तेलची म्हणतात बघा. हो का, छान भाजू द्यायची अशी सरकवून सरकवून. आणि आता हो का हे परत आपल्याला इकडून करायची ना, तर असं झालं. हो का, फुगू द्यायची बरं का, फुगली तर फुगू द्यायची, नाही फुगली तर नाही फुगणार, फुगली तर फुगू द्यायची. आता कुठून फुगायली कुठून काय फुगना गेली तर हवा चालली त्याची. आता अशीच छान भाजायची बरं का. मधून जास्त भाजायली होती ना म्हणून तशी व्हायली होती ती. छान भाजून एकदम क्रिस्पी भाजायची चांगली आणि गरम गरम सर्व करायची. कुणाला गार खायची असली तर गार पण खाऊ शकता बरं का करून ठेवून, पण थोडी पातळ करावी लागते गार करताना. खिचडी कढी करायची आणि त्याच्याबरोबर हे गरम गरम पोळी खायची. हो का, किती छान भाजली आता दोन्ही बघा. हो का, माझी जरी एक ओल्या नारळाची पोळी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही ओल्या नारळाची पोळी कशी वाटली. धन्यवाद.